नमस्कार मंडळी, आम्ही कास्तकार या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण एक वेगळी मुलाखत घेणार आहोत, जाणून घेऊया त्याबद्दल. आपलं नाव सांगा.
जगदीश श्रीरामे.
जगदीश श्रीरामे. गाव कुठलं आपलं?
थोगाव.
थुगाव. आज आपण या मार्केटमध्ये आले नाही का?
हा.
काय आणलं होतं मार्केटमध्ये?
टमाटे आणले.
टमाटे आणले होते का? किती कॅरेट आणले होते?
आणले 10 कॅरेट.
10 कॅरेट. तुमच्याकडे शेती किती आहे?
8 एकर.
8 एकर शेती आहे. पूर्ण इरिगेशन आहे का?
हा, पूर्ण इरिगेशन.
त्यामध्ये टमाटे किती लावले तुम्ही?
टमाटे 1.5 एकर.
1.5 एकराच टमाटे आहे. आणि साधारणतः दररोज तो तुम्ही टमाटे आणता किती किती कॅरेट आणता?
10-12 कॅरेट, 10-12 कॅरेट.
काय भाव खपला म्हटलं?
आज 150 खपले, 150, 180.
सर्वात जास्त तुमचे टमॅटो काय भाव भेटला साधारणतः?
साधारणतः 400पर्यंत.
400पर्यंत गेला का? परवडते का तुम्हाला हे पीक?
40पासून 400पर्यंत.
हो का?
हो, 40.
साधारणतः 1.5 एकरात तुम्हाला किती अंदाज आहे की उत्पन्न होईल तुम्हाला तो?
2 लाख रुपये उत्पन्न.
2 एक लाखाचं होईल का? म्हणजे पारंपरिक पिकापेक्षा हे इरिगेशनचं उत्पन्न तुम्हाला जास्त होते.
व्यवस्थित आहे.
आणि पारंपरिक पिकामध्ये तुम्ही आणखी काय काय पेरत असता?
हा, भेंडी आहे एकर भरायची.
एकरभर भेंडी पण आहे का?
वांगी आहे एकर भरायची.
वांगी पण आहे. अरे वा. पहा मित्रांनो, हे प्रगतशील कास्तकार आणि कष्टाळू कास्तकार यांची विविध प्रकारची अशी शेती आणि हे डेली मार्केटमध्ये येत असतात. अशा प्रकारचे हे एक वेळा तुमचं नाव सांगा.
जगदीश श्रीरामे.
जगदीश श्रीरामे. तुमचा मोबाईल नंबर?
9922 6421 96.
96 हा यांचा मोबाईल नंबर. अशा प्रकारे. धन्यवाद मित्रांनो.